राहता तालुक्यात गेल्या एकवीस वर्षापासून सेवेत असलेलं साई योगेश मोबाईल इलेक्ट्रॉनिक व सॅमसंग स्मार्ट कॅफे यामध्ये सॅमसंग कंपनीचे सर्व मोबाईल तसेच इतर सर्व कंपन्यांचे मोबाईल उपलब्ध, तसेच सर्व प्रकारचे फायनान्स सुविधा उपलब्ध. I F B कंपनीचे अधिकृत विक्रेते. या शोरूममध्ये सर्व प्रकारचे इलेक्ट्रॉनिक वस्तूही उपलब्ध. तर आजच भेट द्या. आमचा पत्ता श्री छत्रपती कॉम्प्लेक्स, राहता. मोबाईल नंबर सत्त्याण्णव बासष्ट पंच्याहत्तर बावीस बावीस, एक्क्याण्णव बेचाळीस दोनशे चाळीस दोनशे चाळीस.
असं मला हेच कळत नाही ना, कार थेट कारखान्याचा आणि त्या माझ्या विधानाचा काय संबंध आहे? आता Vikhe Patil कारखाना पंच्याहत्तर वर्ष सुरू आहे, अमृत महोत्सव साजरा केला, यांनी एखादा कारखाना सुरू केला का उद्धवजींनी? कारखाना काढला, उद्योग सुरू केला, एखादा उद्योग चालून दाखवला. टीका करणं फार सोपं आहे. आज आमच्या आजोबांनी देशातला पहिला सहकारी साखर कारखाना काढला. आम्हाला कधी ही बुद्धी दिली नाही देवाने की खाजगी उद्योग सुरू करा म्हणून. सहकारी ठेवले, अजून शेतकऱ्याच्या मालकीचा आहे. पहिलं धोरण जे कारखाने बंद पडले होते ते खाजगी करणं त्याचं वेगाने सुरू होतं, ते मी थांबवलं राज्यामध्ये. आणि पहिला प्रयोग आपण गणेश नगर कारखान्याचा केला सहकारी तत्वावर सुरू करण्यामध्ये. असं कोणता प्रयोग उद्धवजींनी केला? शेतकरी हिताचा एखादा तरी उद्योग उद्धवजींनी सुरू केला का? म्हणजे उचलली जीभ लावली टाळूला, एखादा उद्योग घ्या, एखादा बंद पडलेला कारखाना चालवायला घ्या, जर चालून पहा. असे प्रक्षोभ भाषणं करणं तर कोणाला जमेल, परंतु शेतकऱ्याच्या प्रती एखादा उद्योग तुम्ही चालून दाखवायला. उलट तुम्ही मुख्यमंत्री होता महाविकासच्या वेळा, तुम्ही बांधवर गेला संभाजीनगरला, पन्नास हजार रुपये एकरी देऊ आणि तुम्ही झोपा काढल्या. अडीच वर्ष कोविडमध्ये तुम्हाला घराबाहेर पडता आलं नाही. जनता रस्त्यावर आहे का, बेहाल आहे का, लोक मृत्युमुखी पडतायत, काय जनतेला दिला असेल अडीच वर्षामध्ये?
श्रीराम पार्क राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव पंधरा एकर भव्य एन ए प्रकल्प. एन ए प्लॉट्स खरेदी सुरू, मोजकेच प्लॉट शिल्लक, तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध. प्लॉटची वैशिष्ट्ये: अंतर्गत पन्नास फूट व तीस फूट रस्ते, street light, garden, jogging track, आकर्षक लँडस्केपिंग, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, सर्व सुखसोयी, नयनरम्य परिसर. मग आजच प्लॉट बुक करा. शहाण्णव तेवीस एकोणनव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव, शहाण्णव तेवीस पासष्ट एक्क्याण्णव एक्क्याण्णव. साईट पत्ता नगर मनमाड रोड, हॉटेल रेडचिली समोर, राहता, जिल्हा अहिल्यानगर.